हॅलो फ्रेंड्स, Janhavi's Crochet Artमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण क्रोशा स्टिचेस म्हणजे लोकरीचे टाके शिकणार आहोत. सुरुवातीला स्लिप not करत आहोत अशा पद्धतीने आणि आता साखळी कशी करायची ते बघणार आहोत. त्यालाच चेन असंही म्हणतात. स्लिप नॉटमध्ये क्रोशा हुक अशा पद्धतीने घालायची आहे आणि क्रोशा हुकवर दोऱ्याचा वेढा घेऊन असा बाहेर काढायचा. ही एक साखळी झाली, ही दोन, हुकवर लोकरीचा वेढा घेऊन अशा पद्धतीने बाहेर काढायचा. खूप सोपं आहे हे. तुम्ही लोकरीचे विणकाम पहिल्यांदाच करत असाल तर साखळी शिकणं पहिले गरजेचं आहे. साखळी म्हणजे चेन. अशा पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. या काही साखळ्या केल्या आहेत. आता खांब कसा करायचा ते बघणार आहोत. सुईवर दोऱ्याचा वेढा घेऊन साखळीतून अशा पद्धतीने सुई घालायची आहे आणि पाठीमागून दोऱ्याचा अजून एक वेढा घ्यायचा आहे. आता सुईवर दोऱ्याचा वेढा घेऊन पहिल्या दोन लूपमधनं बाहेर काढायचा अशा पद्धतीने. परत दोऱ्याचा वेढा घेतला आणि उरलेल्या दोन लूपमधनं बाहेर काढला. हा एक टाका झाला. आता दुसरा टाका. सुईवर दोऱ्याचा वेढा घेतला, साखळीतून बाहेर काढला, सुईचा दोरा परत बाहेर आणला, दोनाचा एक, दोनाचा एक. खूप सोपा आहे खांब विणायला. याला DC असंही म्हणतात. अशा पद्धतीने प्रत्येक साखळीवर एक एक खांब म्हणजेच एक एक DC करून घ्या, म्हणजे तुमची प्रॅक्टिस होईल. सुईवर दोऱ्याचा वेढा घेतला, साखळीतून सुई बाहेर काढली, एक दोरा बाहेर घेतला. आता सुईवर तीन लूप आहे, दोनाचा एक, दोनाचा एक. अशा पद्धतीने हे सगळे खांब आपण करून घेऊ. हे बघा, सगळ्या साखळ्यांवर DC झालेले आहेत. कोणताही नवीन रंग जोडायचा असेल तर पहिले त्या दोऱ्याची स्लिप not करायची अशा पद्धतीने. आणि तिथे साखळी करायची. आता आपण सिंगल क्रोशा शिकणार आहोत. सिंगल क्रोशालाच मुक्का खांब असेही म्हणतात.
सुईवर एक ऑलरेडी लूप आहे. पुढच्या गॅपमध्ये सुई अशा प्रकारे घालून पाठीमागून दोरा वर खेचला म्हणजे सुईवर दोन लूप तयार झाले. हे बघा. आणि सुईवर दोऱ्याचा वेढा घेऊन त्या दोन्ही लूपमधनं बाहेर काढायचा. हे बघा, असा हा टाका दिसेल. चला तर मग प्रत्येक गॅपमध्ये आपण एक एक सिंगल क्रोशा म्हणजेच मुकाखांब करून घेऊ. अशा प्रकारे आपण सगळे सिंगल क्रोशा करून घेतलेत. आता परत नवीन रंग जोडू. स्लिप not करून घेतली आणि एका गॅपमध्ये आपण जॉईन करून घेऊ अशा पद्धतीने. एक साखळी करू. आता हाफ DC कसा करायचा ते आपण बघू. सुईवर ऑलरेडी एक लूप आहे, दोऱ्याचा वेढा घेतला, त्याच गॅपमध्ये सुई आतमध्ये घेतली आणि दोऱ्याचा एक लूप बाहेर काढला. आता दोऱ्याचा वेढा घेऊन तिन्ही लूपमधनं सुई बाहेर काढली. सुईवर ऑलरेडी एक लूप आहे, वेढा घेतला अजून एक, पुढच्या गॅपमध्ये सुई वरून खाली घेतली आणि खालून एक लूप बाहेर आणला. आता सुईवर दोऱ्याचा वेढा घेऊन तिन्ही लूपमधनं बाहेर काढलं. या टाक्याला हाफ DC किंवा अर्धा खांब असंही म्हणतात. चला तर मग प्रत्येक गॅपमध्ये हाफ DC करून घेऊ.
हे बघा, सगळे हाफ DC माझे करून झालेले आहेत. आता परत आपण दुसरा रंग जोडत आहोत. स्लिप not केली आणि इथे पहिल्या खांबाशी जोडत आहोत अशा पद्धतीने. आता 4 साखळ्या करायच्या आहेत. आता ट्रिपल क्रोशा कसा करायचा ते आपण बघणार आहोत. सुईवर ऑलरेडी एक लूप आहे, सुईवर अजून 2 वेढे घेतले. पुढच्या गॅपमध्ये सुई वरून खाली घेतली आणि एक लूप वर आणलं. आता सुईवर दोऱ्याचा वेढा घेऊन पहिल्या 2 लूपमधनं बाहेर काढायचं आहे अशा पद्धतीने. परत सुईवर दोऱ्याचा वेढा घेऊन 2 लूपमधनं बाहेर काढायचा आणि परत सुईवर दोऱ्याचा वेढा घेऊन उरलेल्या 2 लूपमधनं बाहेर काढलं. परत सुईवर 2 वेढे घेतले, पुढच्या गॅपमध्ये सुई अशी घालून खालून एक लूप वर आणलं. आता सुईवर दोऱ्याचा वेढा घेऊन पहिल्या 2 लूपमधनं बाहेर काढलं, सुईवर दोऱ्याचा वेढा घेऊन दुसऱ्या लूपमधनं बाहेर काढलं आणि परत सुईवर दोरा वेढा घेऊन तिसऱ्यांदा बाहेर काढलं. असं आपण तीनदा करतो म्हणून याला ट्रिपल क्रोशा म्हणतात, ट्रिबल किंवा ट्रिपल. परत नीट बघा, सरावाने तुम्हाला नक्की हे जमेल, खूपच सोपं आहे. सुईवर 2 वेढे घेतले, पुढच्या गॅपमध्ये सुई आतमध्ये घातली, खालून वर एक लूप आणलं, सुईवर दोऱ्याचा वेढा घेऊन पहिल्या 2 लूपमधनं बाहेर काढलं, अजून 2 लूप आणि शेवटच्या 2 लूपमधनं बाहेर काढलं, असं तीनदा केलं. हे बघा, ट्रिपल क्रोशा हा खांबापेक्षा जरा मोठा दिसतो. चला तर मग प्रत्येक गॅपमध्ये ट्रिपल क्रोशा करून घेऊ.
हे बघा, सगळे ट्रिपल क्रोशा झालेले आहेत करून. आता परत नवीन रंग जोडत आहोत. स्लिप not केली आणि पहिल्या गॅपमध्ये जॉईन करा. आता आपल्याला स्लिप स्टिच शिकायची आहे. स्लिप स्टिच ही साखळीसारखीच आहे आणि खूप सोपी आहे. हे बघा, एक साखळी झाली करून. आता पुढच्या गॅपमध्ये सुई वरून खाली करून एक लूप बाहेर आणलं आणि ते लूप सुईवरच्या लूपमधनं बाहेर काढलं. हे बघा, अशा पद्धतीने. परत सुई आतमध्ये घातली, लूप बाहेर आणलं आणि सुईवरच्या लूपमधून अशा पद्धतीने बाहेर काढलं. खूप सोपं आहे स्लिप स्टिच करायला. साखळीसारखंच आहे हे सुद्धा. हे बघा, अशा पद्धतीने दिसेल. सुई आतमध्ये घातली, लूप काढलं आणि सुईवरच्या लूपमधून बाहेर काढलं. चला तर मग सगळे स्लिप स्टिच करून घेऊ आपण. आता परत नवीन रंग जोडत आहोत. स्लिप not केली आणि जिथे खांब केले होते तिथे पहिल्या गॅपमध्ये जोडत आहोत. एक साखळी केली, लूप वर घेतला आणि आता आपण पफ स्टिच शिकत आहोत. सुईवर ऑलरेडी एक लूप आहे, दोऱ्याचा वेढा घेतला, सुईवरून खाली करून खालून एक लूप वर घेतलं, परत दोऱ्याचा वेढा घेतला, परत त्याच गॅपमध्ये असं आपण 4 वेळा करायचं आहे. हे बघा, आणि आता सुईवर दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्या लूपमधनं बाहेर काढलं आणि एक साखळी केली, म्हणजे तिथे गाठ बसेल. सुईवर ऑलरेडी लूप आहे, दोऱ्याचा वेढा घेतला, पुढच्या गॅपमध्ये सुई वरून खाली घालायची आहे, खालून दोऱ्याचा लूप वर खेचायचा आहे, परत सुईवर दोऱ्याचा वेढा घेऊन त्याच गॅपमध्ये सुई घालायची आहे, अजून एक लूप वर घेतला आहे, परत दोऱ्याचा वेढा घेऊन खालून वर अजून एक लूप घेतलं. असं आपण 4 वेळा करतोय. 4 पदरी हा पफ स्टिच आहे. सुईवर दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्या दोऱ्यातनं बाहेर काढलं आणि एक साखळी केली, म्हणजे तिथे गाठ बसेल. असंच पुढे करत जायचं आहे. पुढच्या गॅपमध्ये सुई घातली, लूप वर आणलं, परत सुई घातली, दुसरा लूप, तिसरा लूप, चौथा लूप आणि सुई व दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्या लूपमधनं बाहेर काढायचं आणि एक साखळी करायची, म्हणजे तिथे गाठ बसेल. हे बघा, अशा पद्धतीने हा पफ स्टिच दिसेल. याला वेलचीचा टाका असेही म्हणतात. 2, 3, 4, 4 पदरी पफ स्टिच. हा तुम्ही 5 पदरी, 6 पदरी, 3 पदरी कसंही करू शकता. लोकरीचे विणकाम नवीन शिकणाऱ्यांनी या सगळ्या टाक्यांची प्रॅक्टिस करा, तुम्हाला नक्कीच जमेल. आणि हे टाके जमले की तुम्ही कुठलंही विणकाम अगदी सहजरित्या करू शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हो, फ्रेंड्समध्ये शेअर करायला विसरू नका बरं. Thank you.